नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता मोरे, नीता मोरे डिझाईन्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपले स्वागत करते. आज आपण 42 साईजचे फोर टक्स ब्लाऊजची कटिंग अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. चला मग सुरुवात करूया. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, त्यात 1 इंच ॲड करून आपण घेणार आहोत. शोल्डर 6 इंच, मुंडा 6.5, छातीचा चौथा भाग आणि 2 इंच मार्जिन. कमरघेरचा चौथा भाग अधिक 1 इंच टक्स आणि 2 इंच मार्जिन, 1.5 इंच मुंडा गोलाकार द्यायचा. 2.75 इंचाचा गळा रुंदी, गळा उंची 11 इंच बॉक्स तयार करून घ्यायचा. ही झाली आपल्या मागच्या भागाची ड्राफ्टिंग. आता आपण कटिंग करून घेऊया. आता पुढील भागाची ड्राफ्टिंग करूया. सेम तोच पार्ट कापडावर ठेवून घ्यायचा. सगळ्या बाजूने समान रेषा आखून घेऊया. पुढचा गडा 6.5, मागच्या भागापेक्षा पुढील भाग हा 1 इंचाने जास्त घेऊया. मुंढ्याचा आकार देऊया. मुंढ्याचा आकार देताना पुढची बाजू ही अर्धा इंच खोल घ्यायची असते. गळा रुंदी, गळा उंची 6.5, गळ्याचा आकार देऊन घेऊया. The Tux योगपट्टी 3.5 इंच आणि 3 इंचाची. ते टक्स पॉईंट 4वर, वरून 10.5, टक्स 1.5 इंचावर, मध्याचा टक्स च्या 1.5 इंचावर, मुंढ्याचा टक्स आणि त्याच्या 1.5 इंचावर पुढील टक्स, असे 4 टक्स आपण देऊन घेऊया. तर चला कटिंग करून घेऊया अशा पद्धतीने. योगपट्टी काढूया साईडला.
अगदी सोप्या पद्धतीने कटिंग जर तुम्हाला आवडली ना तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने नवनवीन व्हिडिओ आपल्या अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतील. मागचा आणि पुढचा भाग आपला कटिंग झाला आहे. आता बाही कटिंग करूया. बाहीची उंची आहे 10.5 इंच आणि रुंदी बाहीची कटिंग करताना ब्लाऊजचा चौथा भाग हा बाही घडीला घ्यायचा असतो. तर ब्लाऊजची साईज आहे आपली 44 इंच, तर आपल्याला 11 इंचाची बाही घडी घ्यावी लागेल आणि बाही उंची 10.5ची. असं आपल्याला बॉक्स तयार करून घ्यावा लागेल. जॉईंट देऊन घ्यावं लागेल. मुंड्याच्या बाजूला 3.5 इंच, 5च्या वर बाही असेल तर 3.5 इंचावर घ्यावं, 2 इंच. बाहीचा आकार देऊन घेऊया. मुंडा 6.5 अधिक 2 इंच 8.5. तर मुंड्याचा आकार देऊन घेऊया, कटिंग करून घेऊया. ह्याच ब्लाऊजची स्टिचिंग पाहायची असेल तर कमेंटमध्ये सांगा. Bye bye.